मैत्रिणींनो, आज जागतिक महिला दिन आहे आणि आपल्या सर्वांची जी मैत्रीण आहे ती सतत धडपडत असते, काहीतरी करत असते. सुपर अबॅकसच्या ज्या काही संचालिका आहेत कौर मॅडम यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे कुठलीही महिला ही कर्तृत्ववान असते, तर जी प्रत्येक वेळेस काहीतरी ट्राय करत असते. ट्राय करणारी प्रत्येक महिला ही कर्तृत्ववान असते आणि म्हणून आज या सगळ्या महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि कौर मॅडम, तुम्हाला देखील पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तू जगतेस तशीच जगत राहा, तू जगतेस तशीच जगत राहा, थोडी पावलांना ऊब देत राहा. हे जगणे थोडे निष्ठुर जरी असले, तू नशिबाचे भाकीत मात्र बदलत राहा. या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने फक्त उच्चपदस्थच महिलांचा सन्मान होतो असं नाही, तर प्रत्येक ठिकाणी आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध करणारी, ट्राय करणारी प्रत्येक महिला ही आजच्या महिला दिनाची मानकरी असते. सुपर अबॅकस सेंटरच्या वतीने आज महिला दिनाचे औचित्य साधून छोटासा परंतु अतिशय सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी सौभाग्यवती स्वाती सासवडे यांनी सुंदर कविता सादर केली. ऐकूयात स्वातीताईंनी सादर केलेली कविता.
सखे तूच शिल्पकार ग, नको तुला आधार कुणाचा ना कुणाची सावली, नको तुला आधार कुणाचा ना कुणाची सावली, स्वतःच सिद्ध करण्यास हो तयार माऊली. स्वतःच्या आयुष्याचं सुख तूच दीपस्तंभ ग, स्वतःच्या आयुष्याचा सुख तूच दीपस्तंभ ग, तुझ्या जीवनाची सखे तूच शिल्पकार ग. उदरात वसे मातृत्व तुझ्या मनगटी तुझ्या कर्तृत्व वसे, उदरात तुझ्या मातृत्व तुझ्या मनगटी तुझ्या कर्तृत्व वसे, पाठीवरती बांधून बाळा झाशीच्या राणीचे शौर्यत्व जसे, शौर्यत्व जसे. मातृत्व आणि कर्तृत्वाचा तू अनुपम संगम ग, मातृत्व आणि कर्तृत्वाचा तू अनुपम संगम ग, तुझ्या जीवनाची सखे तूच शिल्पकार ग. तू मुलगी तू माता भगिनी, तू मुलगी तू माता भगिनी, तू असशी प्रेयसी, एकाच जीवनात तू कैक पात्र साकारसी. आयुष्याच्या रंगमंचाची तू बहुरंगी कलाकार ग, आयुष्याच्या रंगमंचाची तू बहुरंगी कलाकार ग, तुझ्या जीवनाची सखे तूच शिल्पकार ग. यशोदेचे मातृत्व तुझ्यात, यशोदेचे मातृत्व तुझ्यात, जिजाऊची दृढता तुझ्यात, इंदिराजींची कणखरता आणि लताजींची मृदुता तुझ्यात. चौफेर धावणारा सखे तू अश्वमेध ग, चौफेर धावणारा तू सखे अश्वमेध ग, तुझ्या जीवनाची सखे तूच शिल्पकार ग. ना लाचार ना अबला, ना लाचार ना अबला, ना पुरुषाची तू गुलाम ग, स्वतंत्र असे अस्तित्व तुझे, देशाचा जणू कणाच ग, देशाचा जणू कणाच ग. मानवतेच्या कल्याणासाठी दुर्गेचा तू अवतार ग, मानवतेच्या कल्याणासाठी दुर्गेचा तू अवतार ग, तुझ्या जीवनाची सखे तूच शिल्पकार ग, तुझ्या जीवनाची सखे तूच शिल्पकार ग. धन्यवाद.
छान.